नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नॉट रीचेबल ही सर्वात मोठी अपडेट आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. पालकमंत्रीपदाची यादी जाहीर होताच महायुतीतला वाद पुन्हा चव्हाट्यावर आला. भरत गोगावलेंनी पालकमंत्रीपद न मिळाल्याने रायगडमधील अनेक शिवसैनिकांना राजीनामे दिलेले आहे. तसेच पालकमंत्रीपदाच्या वाटपावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज असल्याची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटते वरील वृत्ताबद्दल? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व बघता बघता एक सेकंद लागतो, व्हिडिओला लाईक करा. बऱ्याच प्रेक्षकांनी व्हिडिओ लाईक केलेला आहे, धन्यवाद. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अचानक आपल्या दरे गावाला निघून गेले आहेत. पुढील 4 दिवस ते दरे गावात असणार आहेत. दरम्यान रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीपदाला स्थगिती देण्यात आलेली आहे. मला काय वाटतं वरील वृत्ताबद्दल? खरंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाराज आहेत का? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये कळवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.